म्हणजे काय, कुठे चाललेत ही लोक? एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचं, हे खरं तर निगरगट सरकार आहे, डोळे उघडणार नाहीये. शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यात येईल. आमच्या सोलापूरकरांना पण एवढ्या मोठ्या पद्धतीत फसवलंय. तुमच्या माहितीसाठी परवा विमानतळाचं उद्घाटन झालं. आम्हाला विमानतळ नकोय, आम्हाला विमान सेवा पाहिजे. विमानतळ आपल्या सोलापुरात गेले पन्नास वर्ष आहे. तिकडे शिंदे साहेबांच्या माध्यमातून चाळीस पन्नास मोठी विमान सेवा लँड झाले, विमान एअरक्राफ्ट लँड झालेत. आणि ह्यांनी काय केलं आता, फक्त एअरपोर्टचं सुशोभीकरण केलंय. सुशोभीकरण करून काय विमान लँड होणार आहे तिकडे? विमान सेवेचा नामो निशान नाहीये. जोपर्यंत विमान सेवा येत नाही तोपर्यंत I T park येणार नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की स्टार अलायन्स विमान सेवेशी आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून मी स्वतः त्यांच्याशी बोलत आहे आणि आपल्या माध्यमातून ती आता बघा, मी आज हे बोलली ना, लगेच उद्या धावपळ करतील ते. तुमच्या अक्कलकोटचे खासदार तर आमदार तर पहिले येते. तुमच्या माहितीसाठी विमानतळाचं जेव्हा खोटं उद्घाटन झालं, आदरणीय मोदीजींच्या हस्ते अकरा आमदारांपैकी भाजपचा एकच आमदार त्या ठिकाणी उपस्थित होता, बाकी दहा आमदार उपस्थित नव्हते. एक आमदार म्हणाला मला आमंत्रणच मिळालं नाही, एक आमदार म्हणाला मी महाराजाच्या दर्शनाला गेलेलो, बाकी नऊ जणांचा आता पत्ताच नाही. म्हणजे तुम्ही बघा कुठे नेऊन ठेवलं हे. त्यांचे स्वतः आमदारांना माहितीये की हे फसवा सरकार आहे. वारे मोदी तेरा खेल. अजून किती फसवणार तुम्ही आमच्या लोकांना? आणि म्हणून म्हणून अनेक असे विषय आहेत ज्याच्यावर आपण आज सरकारला वेठीस त्या ठिकाणी धरत आहोत. आणि आपला हा तीव्र आंदोलन, आपला तीव्र मोर्चा हा रस्त्यावर येऊन आपण अजून तीव्र करणार आहोत. सर्व शेतकरी मायबापांसाठी, सर्व माझ्या महिला भगिनींसाठी. विडी कामगारांचा पण आज टांगती तलवार आहे त्यांच्या डोक्यावर. त्यांना किमान वेतन मिळत नाहीये, शेतकऱ्यांना हमी भाव त्या ठिकाणी मिळत नाहीये. महाराष्ट्रात सोयाबीनसाठी एक रेट आणि मध्य प्रदेशमध्ये एक रेट, असा दुजाभाव आमच्या महाराष्ट्रासोबत तुम्ही का केलात? आणि म्हणून विडी कामगार, यंत्रमाग कामगार, मोदीजी आले आणि म्हणाले आम्ही यंत्रमागांसाठी युनिफॉर्मचं काम देऊ. मोदीजी यंत्रमाग कारखाने चादर आणि टॉवेल शिवतात, युनिफॉर्म शिवत नाही. एवढं पण माझ्या देशाच्या पंतप्रधानांना माहिती नसेल तर ही शोकांतिका आहे. फक्त येऊन शोबाजी करून आज एवढी उद्घाटनं केली ऑन पेपर, जी आर काढतात, दुसऱ्या दिवशी फोन करून सांगतात तो जी आर रद्द कर.
म्हणजे जी आरचं पण या लोकांना काही गांभीर्य राहिलं नाहीये. असं खालच्या पातळीला हे सरकार आणलंय. महाराष्ट्रात अशी असंस्कृत लोक कधीच नव्हती. महाराष्ट्राला आज तुमच्यामुळे एवढे वाईट दिवस आले. तुम्ही महाराष्ट्राची मान झुकवली तुमच्या या घाणेरड्या राजकारणामुळे, त्याचा पण मी तीव्र निषेध करते. या शेतकऱ्यांना शब्द देते की महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमदार आणि खास तुमची ही लेक, तुमची मुलगी, तुमची बहीण ही प्रत्येक क्षणाक्षणाला तुमच्या सोबत उभी आहे. तुम्ही धीर धरा, आपल्याला लढायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे. हा किल्ला आपल्याला लढायचा आहे आणि जिंकायचा आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आज या मोर्चाला साथ दिली, तुम्ही सगळे आला, सगळे नेते मंडळी पण आले. मी हात जोडून विनंती करते की जी एकी आपण इलेक्शनच्या आधी दाखवली आहे ती एकी आपण इलेक्शनच्या नंतर पण दाखवावी या शेतकरी मायबापासाठी, एवढीच तुम्हाला विनंती करते. आणि आज जे जे आले त्यांना त्यांना नम्रतेपूर्वक, विनम्रतेपूर्वक मी आभार मानते की तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी दिली. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सुखदुःखात सामील आहे आणि तुमची सेवेसाठी हजर आहे. तुमची सेवा मला करायला करायला मिळते, ह्याच्यापेक्षा अजून अहोभाग्य काय असू शकतं, एवढंच या ठिकाणी मी सांगते. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानते, खास करून आमच्या पत्रकार बंधूंचे आभार मानते. तुम्ही पण आमचा आवाज हा सगळीकडे पोहोचवा आणि मोदींचा आवाज थोडा गप्प करा, एवढीच विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.